नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशा कडकणीची रेसिपी बघणार आहे, तेही मैद्याच्या कडकण्या आणि त्या तेलकट होत नाहीत. तर त्यासाठी काही टिप्स आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. एकदम छान खुसखुशीत होतात या कडकण्या. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, दोन वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि साखर अर्धी वाटी घेतलेली आहे आणि दूध. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे वेलची पावडर आणि तूप. तर तुम्ही बघू शकता हे जे दूध मी गरम करून घेतलेलं आहे यामध्ये साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मेल्ट करून घेतलेली आहे. या प्लेटमध्ये मी आता मैदा, दोन चमचे रवा आणि मीठ, त्याचबरोबर तीन चमचे गरम करून तूप आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि हे तुपाचं मोहन आपल्याला या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे पिठा तुपाचं मोहन या पिठाला छान चोळून घेणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपली कडकणी छान अशी खुसखुशीत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मूठ होत आहे, म्हणजे आपल्या पिठाला सर्व मोहन लागलेलं आहे. तर यामध्ये वेलची पावडर टाकून जे आपण दूध आणि साखर हे करून घेतलेलं होतं, मेल्ट करून घेतलेलं होतं, तर अशा पद्धतीने आपल्याला हे या पिठात टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेत आहे. आपल्याला प्रथम पीठ मळताना थोडंसं चपातीसारखंच मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा कसा यामध्ये मुरला जातो, म्हणून आपल्याला थोडंसं चपातीसारखंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता याला एक दहा मिनटं मी असं झाकून ठेवणार आहे. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं पीठ हे घट्ट झालेलं आहे. जर तुमचं पीठ जास्तच घट्ट झालेलं असेल तर तुम्ही थोडंसं ते दुधाचा आणि साखरेचा हात घेऊन हे पीठ मऊ करून घेऊ शकता. तर मी आधीच हे थोडंसं पीठ मऊ मळून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे हे जास्त घट्ट झालेलं नाही, म्हणून मी याच्या डायरेक्ट आता गोळे करायला घेतलेले आहेत अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपल्याला जशा लाट्या हव्या आहेत तशा पद्धतीचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व गोळे करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व गोळे करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मस्त अशा पातळ पेपरसारख्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पातळ पेपरसारख्या लाट्या थोडंसं पीठ टाकून आपल्याला या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर मी दुसरीसुद्धा लाटी तुम्हाला दाखवून दाखवते. आपल्याला सेम पातळ पेपरसारख्या करून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामुळं काय होतं, आपली कडकणी जी आहे ती छान खुसखुशीत होते. तर अशा पद्धतीने मी सर्व लाट्या करून घेणार आहे. तर इकडे आपलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला कडकणी टाकायची आहे आणि ही छान अशी तेलात परतून घ्यायची आहे, खरपूस अशी तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली कडकणी किती छान झालेली आहे. तर अशाच पद्धतीने या सर्व कडकण्या मी छान अशा तेलात तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व कडकण्या मी तळून घेतलेल्या आहेत, किती मस्त अशा झालेल्या आहेत बघा.
आणि खूप छान होतात, टेस्टला तर खूप भारीच लागतात, एकदम कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. हे बघा किती मस्त झालेली आहे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर याला मी कुस्करून सुद्धा दाखवते, किती बिस्किटासारखी एकदम खुसखुशीत झालेली आहे. हे बघा किती मस्त अशी ही कडकणी तयार झालेली आहे. बिस्किटापेक्षा पण खुसखुशीत होते, कुरकुरीत होते. हे बघा किती छान झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता आता या नवरात्रीमध्ये. आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तेलकटसुद्धा बिलकुल होत नाहीत. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.